नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
पुण्यातील ड्रग्जचे सांगली कलेक्शन, 300 कोटीचा 140 किलो MD drugs जप्त, पोलिसांनी दिली माहिती. किती दिवस फसवणार? मनोज जरांगेंचा मराठा आरक्षणावरून शिंदे सरकारवर भडकले. पोटी जन्माला येण्यापेक्षा ज्याने बोटाला धरून चालवलं त्यांच्यासोबत चालणं गरजेचं असतं, त्यांच्यासोबत निष्ठेने वागणं महत्त्वाचं असतं, असे म्हणत खासदार अमोल कोल्हेंनी अजित पवारांना डिवचले. लोकसभेत 370 पार, भाजप 370 पार तर NDA 400 पार करणार, पूर्ण ताकदीने कामाला लागा, JP Nadda यांचे आवाहन. वंचित आघाडीला सोबत घ्या, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची शरद पवार यांना विनंती. मोदीचे 10 वर्ष हे तर फक्त ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है, देवेंद्र फडणवीस यांचे भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थित वक्तव्य. पंढरीत अवैध वाळू वाहतुकीवर पंढरपुरात मोठी कारवाई, जेसीबी ट्रॅक्टरसह ट्रॉलीसह वाळू जप्त. अवैध वाळू उपसा वाहतूक विरोधात पंढरपूर महसूल विभागाची धडक मोहीम. लग्न झाले म्हणून महिलेला नोकरीत काढता येणार नाही, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. सगळं दिलं पण 5% ही निष्ठा पाळली नाही, शरद पवार यांचे दिलीप वळसे पाटील यांच्यावर जोरदार टीका. केजरीवाल यांना 1 ते 2 दिवसात अटक होणार, शरद पवार यांनी व्यक्त केली चिंता.